स्वर्गीय मदनभाऊ पाटील यांच्या जयंतीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या कीर्तन महोत्सवाचा बाबा महाराज सातारकर यांच्या कीर्तनानं समारोप करण्यात आला. मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम वारकरी संप्रदायासाठी कायम अनुकरणीय आहेत, तर भगवान श्रीकृष्ण वारकऱ्यांसाठी श्रवणीय असल्याचं प्रतिपादन ह भ प प्रवचनकार बाबा महाराज सातारकर यांनी कुपवाड इथं आयोजित स्वर्गीय मदनभाऊ पाटील यांच्या जयंतीनिमित्त कीर्तन महोत्सवात समारोपाच्या कीर्तनावेळी केलं. याचबरोबर जगातील पहिला प्रवचनकार परिपूर्ण अवताराचा भगवान श्रीकृष्ण असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. समारोप कीर्तनाचं उद्घाटन माननीय आमदार शरद पाटील, उद्योजक भालचंद्र पाटील, आयोजक तथा नगरसेवक गजानन मगदूम, रमेश आरवाडे आणि महेश मगदूम यावेळी उपस्थित होते.
अरे खडा जरा खरा खडा खडात पोचले त्या गाव कसा. मग एक हाड घेत आहेत, कानाला लावतायत, दुसरा हाड घेत आहेत. देवाने सुद्धा तसं नाही, जरा फिरू दे म्हणले. ह्याला. अर्धा तास चालले तरी काही हाड भेटेना.
ज्ञानदेवे रचिला पाया, ज्ञानदेवे रचिला पाया. विठ्ठल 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 विठ्ठल.
नरसिंह आला तर काय होईल? नरसिंह तुमच्या स्वप्नात आला आणि तुम्हाला आडवं घेतलं मांडीवर, काय होईल? नरसिंह देवाचा अवतार आहे, पण साजिरं गोजर आहे. मच्छ जे तुम्ही रोज खाता ताटातच असत. काय आपली माणसं भाविक आहे तो देव म्हणायचं ना, आपण काय? मच्छ कूर्म वाराह जास्ती बोलायला वेळ नाही. नरसिंह परशुराम असा तापट, पण सुंदर रूप कुठून सुरू झालं? रामापासून.